नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण मुलांच्या डब्यासाठी शेपूची भाजी सोप्या सोप्या पद्धतीने आणि कशी बनवायची हे ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी शेपूची भाजी बनवण्यासाठी एक शेपूची जुडी चांगली निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यासाठी आता आपल्याला साहित्य पाहू. इथे मी अर्धी वाटी मुगाची डाळ भिजत घातली होती, ती भिजून घेतलेली आहे. अर्ध्या वाटीला थोडंसं कमी जाडसर कुटलेलं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. चवीपुरतं लाल तिखट घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या अशा बारीक कट करून घेतलेल्या आहेत. आता ही शेपूची भाजी आपल्याला अशी बारीक कट करून घ्यायची आहे, चिरून घ्यायची आहे. हे पहा, आता मी अशा पद्धतीने बारीक शेपूची भाजी चिरून घेतलेली आहे. आता गॅसवरती कढई मी तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेणार आहे. तेल आपल्याला छान तापून घ्यायचं आहे. तर ही भाजी मी लोखंडाच्या कढईमध्ये बनवणार आहे. लोखंडाच्या कढईमध्ये भाजी बनवली ना की त्या भाजीला वेगळीच टेस्ट पण येते आणि आपल्या शरीराला लोह पण मिळते. त्यामुळे तुम्ही हिरव्या पालेभाज्या नक्की लोखंडाच्या कढईमध्ये बनवत जावा. आता हा लसूण आपल्याला लाल परतून घ्यायचा आहे, लाल होईपर्यंत. आता आपला लसूण पण छान परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण घेतलेली मुगाची अर्धी वाटी डाळ मी टाकून तेलामध्ये अशी फ्राय करून घेणार आहे. त्यामध्येच मी चवीपुरतं मीठ टाकणार आहे, लाल तिखट पण टाकणार आहे चवीपुरतं घेतलेलं. तुमची भाजी किती आहे त्या क्वांटिटीनुसार तुम्ही ही भाजी लाल तिखट आणि मीठ वापरू शकता. आता त्यामध्येच आपल्याला एक अर्धी वाटी इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. आता ह्या डाळीला आपल्याला 1-2 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. हे पहा, आता आपल्या डाळीला पण छान अशी वाफ बसलेली आहे आणि थोडीशी डाळ आपली शिजलेली आहे. असं केल्याने ना आपली डाळ मुगाची छान शिजली जाते आणि खाताना दाताखाली कचकच लागत नाही. हे पहा, आता त्याच डाळीमध्ये आपल्याला शेपूची भाजी सर्व टाकून घ्यायची आहे. गॅस मोठा ठेवून झाऱ्याच्या किंवा तुम्ही चमच्याच्या साहाय्याने डाळ, तिखट, मीठ आणि शेपूची भाजी अशी मिक्स करून घ्या.
अशी भाजी बनवली ना की एकदम आपली शेपूची भाजी भारी बनते. आणि मुगाची डाळ थोडीशी जास्त टाकली की मुले आवडीने खातात. ही भाजी मी मुलांच्या डब्यासाठी बनवत आहे. आता हे सगळं मिक्स झाल्याच्यानंतर आपल्याला परत एक 5 मिनटं कमी गॅसवरती वाफ काढून घ्यायची आहे आणि आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. हे पहा, आता आपले 5 मिनटं झालेले आहेत. ही भाजी मी झाकण ठेवून कमी गॅसवरती शिजवून घेतलेली आहे. हे पहा, आपलं तिखट मिठाचं जे पाणी सुटलं होतं आणि आपण थोडंसं पाणी टाकलं होतं ना अर्धी वाटी, ते पण सगळं पूर्णपणे या भाजीमधनं शिजताना संपलेलं आहे. आता ह्या भाजीची आणखी चव वाढवण्यासाठी मी 2 ते 3 चमचे जाडसर कुटून घेतलेले शेंगदाण्याचे कूट टाकून घेतलेले आहे. शेंगदाण्याचे कूट छान मिक्स करून घेतल्याच्या नंतर मी 1 चमचा तेल टाकून घेणार आहे. 1 चमचा असं वरनं तेल टाकलं ना की मग भाजीला आणखी चव खूप छान येते आणि भाजी खूप भारी बनते. तुम्ही कशी भाजी बनवता शेपूची तुमच्या मुलांच्या डब्याला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या पद्धतीने पण एकदा भाजी नक्की करून पहा. आता आपली भाजी इथे मुलांच्या डब्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझ्या शेपूच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ही भाजी मी मुलांच्या डब्याला बनवलेली आहे. तर मुलांच्या डब्याला भाजी तयार झालेली आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.